वाईतील सभेत शरद पवारांना अचानक एक चिठ्ठी आली. पवारांनी वाचूनच दाखवली. नेमकं काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत पहा. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. खासदार शरद पवार यांच्या राज्यभर प्रचारसभा सुरू आहेत. आज पवार यांनी वाई येथे जाहीर सभा घेतली. या सभेतून खासदार पवार यांनी महायुती सरकारवर निशाणा साधला. तसंच सभेतील एका कार्यकर्त्याने शरद पवार यांना एक चिठ्ठी दिली. ही चिठ्ठी वाचून पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधला. यावेळी सभेत बोलताना शरद पवार म्हणाले, वाईसारख्या भागाने महाराष्ट्राला कर्तृत्ववान नेते दिले. राष्ट्रवादी पक्ष सतत तुमच्या पाठीशी उभा राहिला आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर बहुसंख्य लोक आपल्याला सोडून गेले. हे मला काही नवीन नाही. याआधीही अनेक आमदार मला सोडून गेले होते. याआधी मला 58 मधील 52 नेते सोडून गेले होते. नंतर निवडणूक आली. मी महाराष्ट्रभर फिरलो आणि 52 पैकी एकही आमदार निवडून आलेला नाही. आता दुर्दैवानं आता तीच परिस्थिती या ठिकाणी होणार आहे, असा टोलाही शरद पवार यांनी लगावला. यावेळी सभेत बोलताना अचानक एका कार्यकर्त्याने चिठ्ठी दिली. या चिठ्ठीत गद्दारांचं काय असं लिहिलं होतं. यावेळी पवार म्हणाले, गद्दारांना पाडा असं स्पष्ट सांगितलं. यावेळी सभेत एक जल्लोष सुरू झाला.
चिठ्ठी आली, चिठ्ठी अशी आहे की तुम्ही वेगळ्या साहित्यावर रस्त्याने जाणार, पण गद्दारांचं काय? गद्दारांचं काय? त्याचं काय सांगायचं? मी सांगितलं, जो कोणी गद्दार असेल त्यांना फायदा.